ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
हदगाव तालूक्यातील तामसा शहरात गणरायाचे ढोल ताशाच्या गजरात आगमन. तामसा येथे आज ढोल ताशाच्या गजरात गणरायाचे आगमन झाले आहे. तामसा हे शहर मोठी बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. अशा या तामसा ठिकाणी आज बऱ्याच गणेश मूर्तीची स्थापना केली जाते. आज सुद्धा तामसा येथील गणेश मंडळांनी गणरायाचे आगमन ढोल ताशाच्या गजरात नाचत स्वागत केले. गणपती बाप्पा हे 10 दिवस मुक्कामी येणार म्हणून गणेश भक्तांना खूप आनंद झाला आहे. अशा या आनंदामध्ये भक्तांनी वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात गणरायाचे स्वागत करत गणरायाची स्थापना केली. पाहूया भक्तांनी गणराज येण्याचा आनंद कसा साजरा केला. तामसा येथून आमचे प्रतिनिधी तानाजी नारखेडे, आदिवासी न्यूज, हदगाव, हिमायतनगर.
HRKK.
Arjun महाराज फुगीरपणाच्या बाता करीतो फुगीर त्या.
ये जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, मेरी राम जी से कह देना जय सिया राम। कि जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, मेरी राम जी से कह देना जय सिया राम।
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा। बाप बाप रहेगा, बाप बाप रहेगा, बाप बाप रहेगा, बाप बाप रहेगा।